प्राथमिक आरोग्य केंद्र किन्होळा यांच्यातर्फे सर्व जनतेला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक वैद्यकीय अधिकारी, आरोग्य सेवक, औषध निर्माण अधिकारी, लिपिक, नर्स, सफाई कामगार तसेच प्राथमिक आरोग्य केंद्रातील सर्व अधिकारी व कर्मचारी वृंद. प्राथमिक आरोग्य केंद्र किन्होळा यांच्यातर्फे सर्व जनतेला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्राथमिक आरोग्य केंद्र किन्होळा यांच्यातर्फे सर्व जनतेला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक वैद्यकीय अधिकारी, आरोग्य सेवक, औषध निर्माण अधिकारी, लिपिक, नर्स, सफाई कामगार तसेच प्राथमिक आरोग्य केंद्रातील सर्व अधिकारी व कर्मचारी वृंद. प्राथमिक आरोग्य केंद्र किन्होळा यांच्यातर्फे सर्व जनतेला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.